निवडणुकीच्या निमित्ताने प्रचारासाठी मी आपल्या सर्वांच्या समोर विनंती करण्यासाठी उभी आहे. अजून एक सभा आहे माझी पुढे, म्हणून मी सगळ्यांचं भाषण मी खाऊन टाकलं आणि <laughs> मी म्हणलं मीच बोलते, कारण आमचा अर्धा भाषणाचा वेळ सचिननी पूर्ण संभाजी ह्याच्यातच घेतला, प्रस्तावनेतच घेतला. तर इथे आज आपण ज्यांच्यासाठी इथे आलेलो आहोत, नगराध्यक्षपदाचे आपल्या उमेदवार सौभाग्यवती पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी आणि आपले 16 अ हा जो प्रभाग आहे, खरं तर या प्रभागामध्ये आम्ही मागत होतो एक तिकीट आणि धनुभाऊंना एक असं, पण मग काही कारणास्तव आमचा माणूस घेतला आणि चिन्ह तुमचं घेतलं, असं केलं. तर आमचा सुशील म्हणजे त्यांच्या पत्नी सारिका सुशील हरंगुळे आणि आमचे खान तक्की उला नुसरत उला हे उभे आहेत ब मधून. तर इथे तुम्हाला तसं तर ओरिजिनली म्हणजे पूर्वापार हा गाव भाग जो आहे हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. भारतीय जनता पार्टीला या भागामध्ये भरभरून मतदान मिळालेलं आहे. आता मागच्या नगरपालिकेमध्ये आमचा पराभव झाला आणि मी पालकमंत्री असून सुद्धा नगरपालिकेत पराभव झाल्यामुळे मला काही विकास करता नाही आला आणि मला खूप वाईट वाटलं की आपल्याला आपल्या परळीचा विकास करताना अडचण येते. म्हणून आम्ही आता ठरवलं की यावेळी हे मी परत मंत्री आहे, संपर्क मंत्री आहे आणि यावेळी आपण एकमेकांशी लढून आपली म्हणजे आमची लढाई होत नाही, मग ते महायुद्ध होतंय. म्हणजे धनुभाऊन मी एकमेकांच्या विरुद्ध गेलो की आमची सगळी एनर्जी इकडेच जाते. मग असं ठरवलं की आपण आता आपल्या दोघांच्या भांडणात किंवा आपल्या दोन पक्षांच्या भांडणात आपल्या परळीचा नुकसान होऊ नये, परळीचा विजय व्हावा, परळीच्या विकासाचा विजय व्हावा आणि म्हणून आपण युती केली पाहिजे असा आम्ही प्रयत्न केला आहे आणि चांगले यशस्वी आम्ही युती केलेली आहे. आणि काही काही विभागामध्ये प्रभागामध्ये असं आहे ना, मी सगळ्यांची नावं घेतली नाही, सॉरी मला रागवू नका, रागवायचं तर पुन्हा आमदारांवर रागवा, कारण मला पुढच्या सभेला भाषण करायचंय म्हणून दत्ताप्पा आणि सर्व म्हणायला हरकत नाही. सगळ्यात नंबर 1चा व्यक्तीचं नाव घेऊन टाकलं मी आणि उमेदवारांचं घेतलं. तर या निवडणुकीमध्ये आम्ही सगळ्या काही भागामध्ये कसं आहे, एक धनुष्यबाण आहे, एक घड्याळ आहे आणि एक कमळ आहे. काही ठिकाणी दोन, तिकडं तर दोन घड्याळ एक कमळ. मग आता इथं तुम्हाला काही चिंता नाही, तशी तिन्ही घड्याळच दाबायची आहे. तर त्याच्यामुळे येणाऱ्या 2 तारखेला घड्याळ दाबायचे 3 आणि आमचा नगराध्यक्ष आणि दोघंही नगरसेवक विजयी करायचे अशी मी तुम्हाला विनंती करते.
मी संपर्क मंत्री आहे, पर्यावरण मंत्री आहे आणि मागच्या वेळी मी पालकमंत्री होते. तर विकास राहिला आहे, इच्छा राहिली आहे. आष्टेकरांनी सांगितलं की खूप चांगलं काम या भागामध्ये झालं आहे. पहिल्यांदा मी 2009ला जेव्हा आमदार झाले, फार कमी फंड होता आमदारांना तेव्हा, आता तरी फंड जास्त आहे. तर नगरोत्थानची योजना आली होती आणि पहिल्यांदा परळीला 40 कोटी रुपये, पृथ्वीराज बाबा तेव्हा मुख्यमंत्री होते, मी विरोधी पक्षाचे आमदार होते आणि परळीला 40 कोटी रुपये आणले. 40 कोटी एकदा असं कधीच झालं नव्हतं. तेव्हा मी ज्या ज्या रस्त्यावरून सायकलवर 10 वेळा पडले असेल ते सगळे रस्ते मी घेतले. म्हणजे आपल्या नाथ रोडचा जो रस्ता आहे तो घेतला, तिकडून पुढे तो टोकवाडीकडे जाणारा रस्ता घेतला, स्टेशन रोडचा रस्ता घेतला, मुंड्याचा रस्ता घेतला, गणेश पारपर्यंतचा रस्ता घेतला आणि बाहेरून मला वाटतं बंगला वगैरे तिकडून एक रस्ता आला. तर असे रस्ते आम्ही त्याच्यात घेतले. मग नंतर टप्पा 2 आला तेव्हा धनुभाऊकडे नगरपालिका होती. तो टप्पा 2 आता जे आष्टेकरांनी सांगितलं त्याच्यामध्ये आपण भरपूर कामं केली. पाणी पुरवठ्याची योजना आपल्या परळीमध्ये आली. त्याचबरोबर हर घर म्हणजे जल हे प्रधानमंत्री मोदीजींनी एक संकल्प केला आहे, त्यानिमित्ताने इथे योजना झाली, ड्रेनेजची योजना झाली, परळीच्या या सगळ्या योजना झाल्या. तरीही काही दिवस निवडणूक झालीच नाही, त्यामुळे एवढा कचरा, एवढं घाण. प्रशासकांचा आणि नगरसेवकामध्ये फरक आहे. नगरसेवक रोज सकाळी त्याच्या दारात लोक येतात, माझ्या घरासमोरची नाली काढा, तिथं कुत्रं मोडून पडलंय ते उचला, तिकडे डुक्कर शिरलंय ते उचला, हे सगळं सांगतात, काही सोडत नाहीत. तर हे एक सांगायला जाणार कुणाकडे, कारण निवडणुकाच झाल्या नाही. तो एक 4 वर्षाचा काळ आपला वाया गेला आणि मग तो कचऱ्याचा ढीग असा दिसू नये, आपलं पाणी वाया जाऊ नये. मला आठवतं जुगलकिशोरजी लोहिया नगराध्यक्ष होते आणि मी मंत्री होते. आम्ही रस्त्याने चाललो, कुठं पाईप फुटलेला दिसला की मी लगेच थांबवायचे, पाणी वाया जाऊन, कारण तेव्हा खूप दुष्काळ होता. पाणी वाया जायचं तर जीव माझा खालीवर व्हायचा. प्रीतमताई खासदार होते, त्यांनी 1 वर्ष दुष्काळात पूर्ण खासदार फंड हा फक्त बोरवेलसाठी दिला आणि प्रत्येक ठिकाणी नळ आणि ते टाक्या बांधून दिल्या, म्हणजे लोकांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न हा सुटला. आणि बोर घेतलं की लागायचंच पाणी. त्यावेळी जेव्हा पाणी लागत नव्हतं तेव्हा आपलं बोरला नारळ फोडलं की पाणी लागायचं, कारण लोकांच्यासाठी तो बोर घेतला होता. अशी खूप खूप कामं केली. आता माझी इच्छा आहे की आपली नगरपालिका एक आदर्श नगरपालिका व्हावी. माझ्याकडे आहे पर्यावरण खातं. पर्यावरण खात्यामुळे आपल्या भागामध्ये स्वच्छता व्हावी, कचऱ्याचं व्यवस्थापन व्हावं आणि कचऱ्यावर प्रक्रिया करणारा उद्योग देखील आपल्या परळीमध्ये उभा राहावं. बचत गटाच्या माध्यमातून या कचऱ्याचं सगळं नियोजन व्हावं आणि स्वच्छ, सुंदर आणि निर्भय अशी परळी आपल्याला मिळवायची आहे, बनवायची आहे आणि त्यासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद अत्यंत महत्त्वाचे आहेत. मी आता शिवाजीनगर भागात गेले, तिथे मला लोकांनी सांगितलं की आम्हाला इथे बौद्ध विहार द्या, तिथे गुरुद्वारा द्या, अजून एक बौद्ध विहार द्या, अजून कुठलं भगवान बाबाचं मंदिर द्या. म्हटलं तुमच्यापैकी कोणीच मला वाचनालय नाही मागितलं, अभ्यासका नाही मागितली, कसं होणार आपलं? भगवान बाबांनी सांगितलं होतं 2 एकर रान विका पण शिका.
आपल्याला तिथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तर हातामध्ये पुस्तक आहे, त्यांनी संविधान लिहिलंय आणि त्यांनी सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, पिलेला गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आणि आपली पुढची पिढी घडवायची असेल तर सगळं, म्हणजे मी म्हणत नाही मुस्लिम हिंदू या सगळ्या गोष्टी मी बोलत नाहीये, जो गरीब आहे त्याला जात नाही आणि धर्म नाही, त्याच्या पुढची पिढी गरीब नाही राहिली पाहिजे, ती पुढची पिढी बेकार नाही राहिली पाहिजे, बेरोजगार राहिली नाही पाहिजे. हे खरं आत्ताच्या राजकारण्यांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून मी त्यांना म्हणलं तुम्हाला मी बौद्ध विहार तर देईनच, पण तुम्हाला एक अभ्यासिका देईन. माझी इच्छा आहे कॉम्पिटिशनच्या परीक्षा असतात, MPSC, UPSC, ह्या IASच्या वगैरे परीक्षांमध्ये मुलं बसतात, त्यांना पुस्तकं परवडत नाही, त्यांना क्लासेस परवडत नाही. मी जालन्याची पालकमंत्री आहे आणि मी जालन्यामध्ये आता 6 ठिकाणी जालना शहरामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये अशा अभ्यासिका बनवते जिथे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सची तयारी करून घेतली जाईल. त्यांना नीटसाठी लागणारी पुस्तकं, त्यांना IPS IASसाठी लागणारी पुस्तकं, MPSसाठी लागणारी पुस्तकं, हे सगळी व्यवस्था आम्ही तिथे लायब्ररी करून देणार आहोत. तिथे TV लावणार आहोत, CCTV कॅमेरे लावणार आहोत, सोलार लावणार आहोत. आणि त्यामुळे जर कुणाला क्लासेस घ्यायचे तर आम्ही जर क्लासेस दिले तर त्या प्रत्येक अभ्यासिकेमधले लोक ते मोठ्या मोठ्या लोकांचे मार्गदर्शन घेऊ शकतील. शेवटी आपल्या आयुष्याचा काय असतंय, आपले मुलं हे आपल्यापेक्षा चांगले व्हावे, आपले मुलं आपल्यापेक्षा जास्त शिकावे, चांगलं जीवन जगावे. आणि हे म्हणजे आपले मुलं, तरुण मुलं हे कुठेतरी चुकीच्या मार्गाला लागावे, व्यसनाला लागावे, गरिबीमध्ये राहावे असं न करता त्यांच्यासाठी काहीतरी करायचं. तर अशा प्रकारचे आम्ही कार्यक्रम इथे घेणार आहोत. मोठा मी म्हणलं की व्यवस्थापन कचऱ्याचं करणार आहोत. आपली परळीची जी नदी आहे सरस्वती नदी, तिचं नाव पडलंय लेंडी नदी, ते कारण ते तसंच करून टाकलं तिकडे तुम्ही. तर तिथे मी जाऊन पहिले पर्यावरण मंत्री झाले झाले तिथे गेले आणि मग तिथलं अतिक्रमण काढायचं आणि ती नदी सुंदर करायची आणि त्या नदीच्या दोन्ही बाजूनी आपण छान वॉकिंग ट्रॅक वगैरे करायचा. आपल्या तरुण पोरांसाठी ओपन जिम जागोजागी करायला पाहिजे, स्पोर्ट्सचं एखादं चांगलं कॉम्प्लेक्स परळीमध्ये यायला पाहिजे जेणेकरून मुलं बाहेरच्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेऊ शकतील. हे सगळं करायचं. मग आता कुठे एकमेकांची भांडायचं, तू वाईट मी वाईट तू वाईट, आली संधी परळीला तर आपण ठीक आहे, आपण एक दोन पावलं, आमचेही लोक होते ना तयार, नगराध्यक्ष आम्हाला पाहिजे, अमुक पाहिजे, मग त्या बिचाऱ्यांनी चांगलं मला समजून घेतलं आणि भविष्याच्या विकासाच्यासाठी एक चांगलं पाऊल उचललं. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करते, भैया धर्माधिकारी यांचं तर ऑलरेडी पद्मश्री घ्यायचा विचार असेल लहानपणापासून की मला पद्मश्री भैया धर्माधिकारी म्हणावं, हा बाजीराव धर्माधिकारी, ते पद्मश्री आणली त्यांनी घरामध्ये आणि त्यामुळे पद्मश्री ज्यांच्या नावाला ऑलरेडीच आहे, पद्मश्री म्हणजे साक्षात लक्ष्मी आहे आणि पद्मश्री हे टायटल आहे, त्यांना आपण निवडून द्या, आमच्या हरंगेला निवडून द्या, आमच्या टक्कीबाईला निवडून द्या. आणि तुम्हाला अश्विनला का इथं अश्विनच्या वॉर्डातले लोक आलेत का? बरं, अश्विनला पण निवडून द्या. मागच्या वेळी थोडक्यात
खानचं मतदानच आमच्याकडे.
देखो, पण ते घड्याळ दाबणाऱ्यांचे कमळ दाबा बरं का, कारण आम्ही धनुभाऊच्या निवडणुकीत सगळ्या कमळवाल्यांना घड्याळीचं ट्रेनिंग दिलं होतं. तर तुम्ही पण ते सूप आदत नाही राहते ना. मी पण तेच म्हणलं, आता काही लोकांचे मी प्रवेश घेतले, म्हणलं तुम्ही आयुष्यभर घड्याळ घड्याळ म्हणले, आता तुम्ही कमळ कसे म्हणणार? किंवा आम्ही आता हे सुशीलचं रडूच यायला त्याला, म्हणजे मी कमळ सोडून कसं मत मागू? म्हणलं आता चल जाऊ दे माग, तिथं नाहीच आहे दुसरं कमळच नाही तर ते देऊन टाकतील म्हणलं घड्याळाला. तर जे दुसऱ्या वॉर्डातले लोक आलेत, आमचा मोगरकर आहे तिथे, म्हणजे कॅन्डिडेट, हा तेच पाच मधले, त्यांना माहिती नाही ते पाच मधले. तर तिथून जे लोक आले त्यांनी पण मदत करा. आप लोग भी उधर ध्यान दो आणि चुनके लाव. जे म्हणजे समोरचा माणूस, मला तर आठवतं की या तिकिटावरूनच आमचं भांडण झालं होतं. जे आता नगर अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत त्यांना तिकीट देण्यावरूनच मुंडे साहेबांचे धनुभाऊ भांडले होते आणि फुटले होते, ते अपक्ष उभं राहिले होते तेव्हा. आणि आज मी म्हणाले हेच उभे राहिले त्यांच्या विरोधात जाऊन, कमाल आहे ना, कैसं म्हणजे एक चक्कर लाईफ का क्या दिखाता है. तो त्याच्यामुळे ते जर आलेच नाही तर हे बिचारे चांगला माणूस चांगलं काम करेल. आता एक तर महिला नगराध्यक्ष, आम्ही माजलगावला पण खूप चांगला आमचा नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट दिलाय, डॉक्टर आहे मुलगी आमची, डॉक्टर आहे बीडमधली आणि निर्मळ मोठे उद्योजक आहेत, आम्ही धारूरला दिले. बाळराजेच्या तिथे गीता राजेंना दिलं. म्हणजे ते सगळे सुविद्य आहेत, या पण सुविद्य आहेत आणि यांना संधी मिळाली तर खूप खूप त्या चांगलं काम करतील. आणि काम चांगलं करायचं गडबड आली तर मी करून घेईन, त्यांना तर त्रास होणार नाही, त्यांना कोणी त्रास होणार नाही ही माझी गॅरंटी आहे. आणि क्वालिटीचे कामं, चांगले कामं, भ्रष्टाचार विरहित कारभार, दबावशाही विरहित परळी निर्माण करण्यासाठी आपल्याला खूप चांगलं पाऊल उचलता येईल. प्लीज मला संधी द्या. मागच्या मंत्रिपदाच्या काळामध्ये मला करता नाही आलं, यावेळी मला म्हणजे मला संधी द्या यांचे कामं करण्याची, या नगरसेवकांचे कामं करण्याची. आपण सर्व मला आणि धनुभाऊंना आशीर्वाद द्या आणि आमच्या पद्मश्रींना नगरपालिकेमध्ये पाठवा आणि त्यांच्याबरोबर आमच्या सारिका टकीबाईला आणि आमच्या अश्विनला सुद्धा मोठ्या मताने विजयी करा.